समाजसेवक बाबुराव उर्फ दशरथ जमादार मित्रपरिवारानं केलं प्रभू श्रीराम यांच्या पाच हजार तैलचित्रांचं वितरण. अयोध्येत सोमवारी होणाऱ्या प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त सोलापुरातील नामवंत समाजसेवक बाबुराव उर्फ दशरथ जमादार आणि मित्रपरिवारातर्फे रविवारी घोंगडे वस्ती, सोनानगर, गणेशनगर या परिसरातील पाच हजार लोकांच्या घरोघरी प्रभू श्रीरामांचं तैलचित्र, भगवे झेंडे व पणतींचं वितरण करण्यात आलं. प्रारंभी महाआरती व महापूजा पार पडली. हा उपक्रम माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभहस्ते मोठ्या मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी इंजिनियर उमेश जमादार, डॉक्टर शैलेश उमरे, रवी कावळे, अप्पू हिप्परगी, माजी नगरसेवक संजय कोळी, भाजपचे विधानसभा अध्यक्ष राजू पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे उपशहर प्रमुख शिवा ढोकळे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. समाजसेवक बाबुराव उर्फ दशरथ जमादार यांनी प्रभू श्रीराम मूर्ती वाटपाचा कार्यक्रम सामाजिक बांधिलकीतून राबवलाय. हा कार्यक्रम सर्वांना प्रेरणा देणार असल्याचं गौरव उद्गार माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी आपल्या मनोगतातून काढले.
आणि प्रभू श्रीरामाचं एक फोटो देण्यात येत आहे. अतिशय चांगलं स्तुत्य कार्यक्रम त्यांच्या वतीने या भागात होत आहे आणि अशा व्यक्तींना सुद्धा दिवा मिळणार जे आपल्या रोजच्या कामात व्यस्त असतात आणि ज्यांचं परिस्थिती नसते, यांच्यासाठी सुद्धा विचार करून काकांनी एक चांगल्या पद्धतीचा फोटो रामांची आणि झेंड्याचा आणि दिवाचा व्यवस्था केलेला आहे. ज्या क्षणाचा आपल्या सर्वांना मागच्या पाचशे वर्षापासून आपण वाट पाहत होतो, आपली पिढी, अनेक पिढी या भव्य दिव्य दिवस बघण्यासाठी गेले, पण आपल्या मागच्यांच्या पुण्याईमुळं आणि आदरणीय पंतप्रधान मोदीजींच्या प्रयत्नामुळं आज आपल्याला हा भव्य समारंभ आपल्याला येणाऱ्या बावीस तारीखला बघायला मिळत आहे. मी सर्व भारतवासियांना येणाऱ्या बावीस तारीखच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांनी यात एक अतिशय चांगल्या पद्धतीने सहभाग होतील असं मी आशा करतो.
सदरचा मुख्य वितरणाचा सोहळा विश्रांती चौक नवरात्र महोत्सव मंडळ, घोंगडे वस्ती, रूपाभवानी रोड, शिवगौरी माता मंदिर येथे उत्साहात पार पडला. घरोघरी आनंदी व चैतन्यदायी वातावरण पसरलं होतं. अयोध्येतील प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्रतिष्ठापनेमुळे तमाम भारतीय श्रीराम भक्तांचे स्वप्न साकार झाल्याची उत्स्फूर्त प्रतिक्रिया समाजसेवक बाबुराव उर्फ दशरथ जमादार यांनी दिली.
जय रामलल्लामध्ये बावीस तारखेला होणाऱ्या प्रतिष्ठापनानिमित्त आज आमचे अटल बिहारी वाजपेयी असू द्या, आपले अ, अडवाणीजी असू द्या, त्यांच्या प्रयत्नानं त्यांनी जे अ, मा- ब- मागणी केली होती, त्यांचं आज अटलजींचं अ, हे प- झालं, म्हणजे त्यांच्या मनासारखं झालं आणि ते आमचे अ, देशाचे पंतप्रधान अटल आपले पंत नरेंद्रजी मोदीच्या नेतृत्वाखाली हे पार पडलं. आणि आज देशांना एक दिवाळी साजरा करा असं आपले नरेंद्रजी मोदी मोदी साहेबांनी सांगितले होते. त्याच पद्धतीने आपल्या देशात आता माझ्या वतीने एक थोडंसं लोकांना एक झेंडा आणि पणती आणि अ, आपल्या रामाचं एक प्र- प्रतिमा हे असं मी घरोघरी जाऊन देत आहे. एक अ, सोनानगर, गणेशनगर, बसवनगर, घोंगडे वस्ती या परिसरात जेवढे घर आहेत त्या घराला एकेकांना सर्वांना मी भेट देतो. आणि मी आवाहन करतो सर्व भारतवासियांना, सोलापूरकरांना, प्रत्येकजण कुठं तर कुठं हे एक रामाचं उत्सव करावं, दिवाळी साजरे करावं असं सर्वांना एक आवाहन करतो. जय श्रीराम.
सामाजिक व विधायक कार्यात समाजसेवक बाबुराव उर्फ दशरथ जमादार नेहमीच अग्रेसर असतात, हेच या कार्यक्रमातून स्पष्ट झालं. समाजातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या उपक्रमाचे कौतुक केलं. या प्रसंगी श्रीराम भक्त व समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. इलेक्ट्रो दोन हजार चोवीस, आता तुमची प्रतीक्षा संपली. होय, बहुचर्चित आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं सेडा अर्थात सोलापूर इलेक्ट्रॉनिक्स डीलर्स असोसिएशन आयोजित इलेक्ट्रो दोन हजार चोवीस यंदा हे चोवीसावं वर्ष. बुधवार चोवीस जानेवारी ते मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत भव्य इलेक्ट्रो प्रदर्शन मरियाई चौक, इंद्रधनु जवळ विष्णू मिल कंपाऊंडच्या भव्य मैदानात. Electronic telecommunication, home appliances, solar system, computer आणि बरंच काही, तेही एकाच छताखाली. भव्य डिस्काउंट आणि आकर्षक ऑफर्स. दररोज लकी ड्रॉ, शेवटच्या दिवशी बंपर ड्रॉ. दररोज दुपारी चार ते रात्री साडेनऊ पर्यंत, तर रविवारी सकाळी अकरा ते रात्री साडेनऊ पर्यंत. आपल्या मनपसंत वस्तू खरेदीसाठी इलेक्ट्रो दोन हजार चोवीस मध्ये अवश्य भेट द्या.